नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राज्यात विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. जसजशी निवडणूक जवळ येईल तसतशी राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हेही दिसू लागली आहेत. कदाचित महायुतीतून अजित पवार आणि महाविकास आघाडीतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट बाहेर पडून स्वतंत्रपणे निवडणूक लढवू शकतील अशी शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध शिवसेना भाजपा यांच्यात वारंवार शाब्दिक संघर्ष उद्भवत असल्याने अजित पवार विधानसभा निवडणुकीपर्यंत महायुतीत राहतील की बाहेर पडतील याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या आहेत. पण महायुतीतून बाहेर पडल्यास अजित पवार यांच्याकडे कोणते पर्याय आहेत? एवढेच नाही तर गेले 4 दिवस आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या उलटे वक्तव्यावरून वादळ उठले आहे. त्यात भर पडली ती भाजपा प्रदेश प्रवक्ते गणेश हाके यांच्या विधानाने. दुर्दैवाने अजित पवारांच्या गटाशी युती झाली. आता भाजप आणि राष्ट्रवादीची अजित पवार गटाशी युती म्हणजे असंघाशी संघ असे विधान हाके यांनी केले होते आणि नव्या वादाला तोंड फुटले. एवढेच नाही तर अजित पवार यांनी मात्र राग नियंत्रणात ठेवत तीव्र प्रतिक्रिया देणे टाळले. नागपूर दौऱ्यावर असताना ते प्रसारमाध्यमांशी संवाद साधत होते. त्यावेळी ते म्हणाले की मला कोणावरही टीका करायची नाही. मला कोणी बोलले तर माझ्या अंगाला काही भोकं पडत नाही. पण जर असं कोणी बोललं असेल तर माझे कार्यकर्ते उत्तर देतील अशा सौम्य शब्दात भाजपा सेना नेत्यांना इशारा दिला आहे. दरम्यान सावंत यांच्या वक्तव्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी तर थेट युतीतून बाहेर पडण्याची भाषा केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे काही आमदारही या युतीत समाधानी नसल्याचे बोलले जात आहे. काहींना पुन्हा शरद पवार यांच्याकडे जाण्याचे वेध लागले आहेत. याचे कारण म्हणजे लोकसभा निवडणुकीत शरद पवार गटाचा स्ट्राईक रेट आणि अजित पवार यांची जागावाटपात भाजपासमोर घेतलेली बोटपेची भूमिका. एकूणच अजित पवार यांच्यापेक्षा शरद पवार आजही जनमत अधिक असल्याची भावना त्यांच्यात वाढू लागली आहे. एवढेच नाही तर आता राष्ट्रवादीने महायुतीची साथ सोडण्याचा निर्णय घेतलाच तर अजित पवार यांच्याकडे कोणते पर्याय असतील? एकतर अजित पवार यांना आपले काका शरद पवार यांची माफी मागून पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेससोबत जाणे हा असेल. मात्र पवार त्यांना परत पक्षात घेतील की नाही याबाबत शंका व्यक्त केली जात आहे. अजित पवार यांच्यासमोर दुसरा पर्याय असेल स्वबळावर निवडणूक लढवण्याचा. अजित पवार यांचे प्रकाश आंबेडकर यांच्याशी कधी वैचारिक मैत्री होऊ शकत नाही. इतकी या दोघांची टोकाची मते असल्याने वंचित बहुजन आघाडीशी कदापि युती करणार नाहीत असे राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका नेत्याने स्पष्ट सांगितले आहे. दरम्यान राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुखपत्रांमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीवर नाराजी व्यक्त करत राष्ट्रवादीमुळे भाजपला लोकसभा निवडणुकीत काही लाभ झाला नाही, उलट भाजपची मते राष्ट्रवादीच्या उमेदवारांना मिळाली असा सूर व्यक्त करण्यात आला होता. तर शिवसेना आणि भाजपा युतीत कायम राहत निवडणुकीला सामोरे जातील. सेना भाजपा युतीत भाजपाला अधिकाधिक जागा लढवता येतील. शिवाय शिवसेनेची मूळ मते एकनाथ शिंदे यांच्यासोबत कायम राहिल्याचे लोकसभेत दिसून आले होते. संघाचा बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची शिवसेनेशी युती करण्यास कोणतेही मतभेद नसल्याने भाजपा सेनासोबत संघही विधानसभा निवडणुकीत ताकदीने काम करेल असे एका कार्यकर्त्याने सांगितले आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीतही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची अवस्था बिकट झाली आहे. उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावर विधानसभा निवडणूक लढवण्याची मागणी काँग्रेस आणि शरद पवार यांनी साफ फेटाळून लावल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस आणि शरद पवार यांच्या उमेदवारीसाठी काम न करण्याचा निर्णय घेतला आहे असे समोर आले आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा स्ट्राईक रेटही सगळ्यात कमी असल्याने त्यांच्यावर देखील स्वतंत्रपणे निवडणूक लढविण्याचा दबाव येऊ शकतो. मात्र अजित पवार यांच्यात वेगळे लढण्याची जी धमक आहे ती ठाकरे यांच्यात नाही.
पण अजित पवार बाहेर पडले तर मात्र ठाकरेदेखील बाहेर पडून काँग्रेस राष्ट्रवादी मैत्रीपूर्ण लढत लढू शकतात, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे.